एस एस मोबाईल शॉपीचा उद्घाटन सोहळा उत्साहात साजरा. भारतामधील पाचवा क्रमांक असलेले एस एस मोबाईल रिटेल शॉपचा उद्घाटन सोहळा दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी नांदेड शहरातील गांधी पुतळ्याजवळ वजिराबाद येथे उत्साहात संपन्न झाला. यावेळी नांदेडमधील सामाजिक व राजकीय व्यक्तींनी एस एस मोबाईल शॉपला भेट देऊन यावेळी शुभेच्छा दिल्या. एक मोबाईल घेतला तर त्या एका मोबाईलसोबत चार ऑफरची सुविधा होती. तसेच मोबाईल ॲक्सेसरीजवर भरपूर प्रमाणात सूट देण्यात आली होती. यावेळी नांदेडकरांची प्रचंड गर्दी दिसून आली.
आज नांदेडकरांच्या सेवेमध्ये एस एस मोबाईल, भारतातील पाचव्या क्रमांकाची रिटेल चेन असणारी कंपनी, आपल्या सेवेत आजपासून सुरू झालेली आहे. एस एस मोबाईल, गांधी पुतळा, दरक कॉम्प्लेक्स या ठिकाणी आज सकाळी अकरा वाजता या शाखेचे उद्घाटन समारंभ संपन्न झाला, ज्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब, माननीय श्री मोहनराव मारुतीराव हंबर्डे साहेब, माननीय श्री बालाजी कल्याणराव साहेब, माननीय श्री मिलिंद देशमुख साहेब, माननीय सौ कल्पना खानसोळे, नांदेडची आत्याबाई फेम व माननीय श्री गजानन गिरी, सुप्रसिद्ध मराठी हास्य कलावंत यांच्या उपस्थितीमध्ये व परमपूज्य संत श्री जगदीशजी महाराज बाबाजी यांच्या शुभ हस्ते आज अकरा वाजता या शाखेचं उद्घाटन संपन्न झालेलं आहे. या उद्घाटन प्रसंगी एस एस मोबाईल तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे एक पे चार ऑफर. एक पे चार ऑफर म्हणजे तुम्ही जर एक मोबाईल खरेदी केला तर तुम्हाला चार वेगवेगळ्या प्रकारच्या ऑफर मिळतील, ज्यामध्ये अकरा हजारपर्यंतचे पेटीएमचे कुपन ऑफर्स, शंभर टक्के स्मार्ट गिफ्ट, ज्यामध्ये एअरबड किंवा smart watch, cashback, Bajaj cashback किंवा क्रेडिट कार्ड कॅशबॅक व टू इयर वॉरंटी, जी टू इयर वॉरंटी फक्त तुम्हाला एस एस मोबाईलमध्येच मिळेल. मर्यादित काळासाठी आहे, जी आज आणि उद्या या दोनच दिवशी उपलब्ध राहील. धन्यवाद.